नांदगाव तालुक्यातील शेवटची हद्द म्हणजे रोहिले ग्रामपंचायत. या ठिकाणचे कर्मचारी बाबासाहेब अरबूज आणि अनिल अरबूज यांनी पदाचा दुरुपयोग करत सरक सरकारी जागेसमोरील अतिक्रमण करून एक प्रकारे हम करेसो कायदा याप्रमाणे गेली आठ वर्ष उलटून गेली तरी नांदगाव पंचायत समितीचं ढिसाळ प्रशासनानं कोणत्याही प्रकारची त्यांच्यावर कारवाई केली नाही. त्यांच्या निष्काळजीपणामुळे एक दलित पत्रकार वारंवार निवेदन उपोषण करूनही न्याय मिळत नसल्यानं निंदनीय बाब आहे. झोपलेल्या प्रशासनाला कधी जाग येईल? नक्की नांदगाव तालुक्यातील प्रशासनाचा अंगी मुजोरपणा आला कसा? आठ आठ वर्षे एक दलित उपोषण करतोय आणि पंचायत समितीचे गटविकास अधिकारी गांधारीच्या भूमिकेत दिसताय, याचा नक्की अर्थ काय? नक्की तालुक्यामध्ये चाललंय तरी काय? साकोराच्या ठिकाणचे तलाठी गजानन ननई, नांदगाव मंडळ अधिकारी गोविंद काळे यांनी राजरोसपणे खुले आर्थिक लाभापोटी खोटे वारस लावून मलिदा लादलाय. शेतकरी नसताना शेती घेण्यात परवानगी देण्यात आली असून नांदगाव दुय्यम निबंधक योगेश खेळणार यांनी तुकडाबंदी कायदा उल्लंघन करत शासकीय नियमामध्ये काळीमा फासला आहे. याची चौकशी होईल का? नांदगाव तालुक्यातील मायबाप जनतेनं फक्त उपोषणच करायचं का? भूमाफियांना राजरोसपणे सहकार्य करतायत का? परत एकदा एखादा अधिकारी राजरोसपणे मारला जातो का? या सगळ्या प्रश्नांची उत्तरं नागरिकांना आता पडली आहेत.
आपलं रोहिले बुद्रुक येथे आपले हे जे गाव आहे धरणात गेलं होतं खारीप रोड लगेच शहरमध्ये, तर त्या दोन हजार बारामध्ये तर आम्ही सार्वजनिक सुविधेमध्ये एक आणि दोन आणि तीन आंबेडकर पुतळा आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आणि गौतम बुद्धासाठी बुद्धविहारसाठी आम्ही प्लॉट अधिग्रहण केले, म्हणजे आरक्षित ठेवायचा ठराव केला होता दोन हजार बाराला. परंतु त्यावेळेस दोन हजार सोळानंतर सोळा मी स्वतः उपोषण केलं बौद्ध लोकांनी आम्ही, आणि त्या तरी त्यावेळेच्या बी डी ओ साहेबांनी आदेश दिला होता पंच ग्रामपंचायतला, तरी त्या ग्रामपंचायत सदस्यांनी आणि सरपंचांनी आणि ग्रामसेवकांनी तर त्यावेळेस ते आदेश डावलून हा ग- ग- ग्रामपंचायत नमुना नंबर अकरामध्ये नोंद करून घेतली. आणि त्याच्यानंतर दोन हजार एकवीसमध्ये मी सुद्धा मी उपोषण केलं. तर त्यावेळेस मी ग्रामसेवक भगवान जाधव यांनी आणि सरपंच यांनी लेखी आश्वासन दिलं, पण त्यांनी कोणती पूर्त पूर्तता केली नाही. आणि समोरचे जे तीन गाळे धारक आहे, चार गाळे धारक आहे, ते कोर्टात गेले असल्यामुळं भाऊसाहेबांनी आम्हाला असं असं सांगितलं की ते कोर्टात गेले आपलं आपलं काही त्यांच्यावर कारवाई करता येणार नाही. पण नंतर ज्यावेळेस मी सव्वीस जानेवारीला उपोषणाला बसलो त्यावेळेस आपले देवरे साहेब आले, त्यांनी सांगितलं एक महिन्यात मी कारवाई करतो. भाऊसाहेबांनी सांगितलं का पंधरा दिवसात कारवाई करतो. त्याच्यानंतर भाऊसाहेब आम्ही बी डी ओ साहेबांकडे गेलो, कोर्टात मॅ मॅटर असल्यामुळं बी डी ओ साहेबांनी आम्हाला सांगितलं का तुम्हाला काही तसं कोर्टाचा आदेश आहे का?
मी ग्रामसेवक भगवान जाधव.
अ, म- श्री मुक्ताराम अ, भाऊ बागुल, ग्रामपंचायत अ, म- माजी अ, सदस्य यांनी जे उपोषण केलेले अतिक्रमण काढण्याबाबत, तर ग्रामपंचायतीनं अ, तीन स- अतिक्रमणधारकांची नोटीस बजावलेली आहे. आमची कार्यवाही पूर्ण झालेली आहे. फक्त आम्हाला आता पोलीस संरक्षण मिळाल्यानंतर आम्ही अतिक्रमण काढणे कार्यवाही चालू करू. त्यासाठी आम्ही नियमानुसार शासनाचं चलन भरायला तयार आहोत. तरी त्यांनी दोन दिवस उपोषण परवानगी मिळेपर्यंत थांबावी आमची विनंती त्यांना.
Vedhnews साठी प्रतिनिधी अनिल धामणे, नांदगाव.